नमस्कार. स्त्रीलोक पॉडकास्टच्या या नव्या सीझनमध्ये आपण ऐकणार आहोत अशा काही भन्नाट लोकांना जे मासिक पाळीशी निगडीत विविध पातळ्यांवर अतिशय महत्त्वपूर्ण काम करत आहेत. 2022मध्ये मुंबई हायकोर्टाने Maharashtra तल्या जिल्हा परिषद शाळांमधल्या शौचालयाच्या अवस्थेबद्दल सरकारवर ताशेरे ओढले. निकिता गोरे आणि वैष्णवी घोळवे यांनी केलेल्या जनहित याचिकेमुळे शाळांमधल्या शौचालयांची दुरावस्था पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. शौचालयाच्या अवस्थेमुळे पाळी आल्यावर मुलींना शिक्षण सोडून द्यावं लागू नये यासाठी या जनहित याचिकेद्वारे एक लढा उभारला गेला आहे. आजच्या पहिल्या episode मध्ये भेटूयात ही PIL दाखल करणाऱ्या छत्रपती संभाजीनगर इथे राहणाऱ्या Adv. Nikita Gore यांना.
मी एक लॉ स्टुडंट आहे. माझं आता लॉ स्टुडंट याच्यासाठी कारण a lawyer is always a law student. मी सध्या हायकोर्टात प्रॅक्टिस करते आहे आणि सेंट्रल गव्हर्मेंटच्या पॅनलवर सध्या स्टँडिंग काउन्सिल म्हणून काम बघते आहे सेंट्रल गव्हर्मेंटचं. ॲट the same time मी एक 2021मध्ये menstrual हायजीन म्हणजे पाळीच्या संदर्भात आपल्याला काय काय स्टेप्स घेता येतील किंवा काय काय आपल्याला करता येऊ शकतं त्याच्या बाबतीत, याच्याबद्दल काही विचार केला होता आणि त्या पद्धतीने काम चालू केलं होतं. 2021मध्ये एक PIL file केलं होतं. PIL आपण माननीय उच्च न्यायालय मुंबई इथे फाईल केलं आहे. त्या PILमध्ये आपल्या बेसिक मागण्या ज्या आहेत त्या अशा होत्या की पहिली गोष्ट, सॅनिटरी नॅपकिन जे आहे ते एसेन्शियल कमॉडिटी म्हणून डिक्लेअर करण्यात यावं, फर्स्ट थिंग. सेकंड थिंग की सॅनिटरी नॅपकिन हे फेअर प्राईस डिस्ट्रीब्युशन शॉप्स म्हणजे रेशन शॉप्स जे आहेत तिथे अवेलेबल करून देण्यात यावे, कारण हे रेशन शॉप्समध्ये अवेलेबल करून दिले तर प्रत्येक स्त्रीला त्या नॅपकिनपर्यंत पोचता येईल. वायझेवर्सा प्रत्येक म्हणजे नॅपकिन हा प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचू शकेल आणि सो ती तिच्या हेल्थची व्यवस्थित काळजी घेऊ शकेल.
ओके.
हे एक आपलं त्याच्या मागचं हे होतं.
ओके.
आणि थर्ड प्रेयर अशी होती की 2015मध्ये ज्या गाईडलाईन्स फ्रेम झाल्या आहेत, menstrual हायजीन मॅनेजमेंटच्या ज्या गाईडलाईन्स फ्रेम झाल्या आहेत त्या अतिशय सुंदर फ्रेम करण्यात आलेल्या आहेत, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन मुळातच होताना दिसत नाही आहे. म्हणजे ही बाब खूप खेदजनक आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 2015मध्ये अशा काहीतरी गाईडलाईन्स करायला हव्यात किंवा करायला पाहिजे अशा ही संकल्पना डोक्यात येणं म्हणजे.
2015 म्हणजे तो खूप मोठा गॅप आहे. तर ते खूप लेट झालंय, पण ठीक आहे, तरी त्याचं इम्प्लिमेंटेशन जरी व्यवस्थित झालं तर it would be fruitful असं म्हणायला हरकत नाही आहे.
म्हणजे 2015ला जे गाईडलाईन्स बनले ते पहिल्यांदा बनले होते.
ते पहिल्यांदा बनले होते. त्याच्या आधी menstrual हायजीनवर काही बोलल्याच गेलेलं नाही.
2015पर्यंत काहीच
15पर्यंत काहीच बोललं गेलेलं नाही.
म्हणजे पॉलिसी किंवा त्याच्याविषयीचा विचार.
काहीच नाही, काहीच नाही. सगळ्यात सुरुवातीचे जे गाईडलाईन्स फ्रेम झालेले ते menstrual hygiene management guidelines 2015 असं ते हे केलेलं आहे.
वाव, म्हणजे आपण 21व्या शतकात वगैरे आणि <laughs> आपण फारच पुढारलेले आहोत <laughs> किंवा आता सध्या सगळीकडे म्हटलं जातं की आपण असं लीड करणार आहोत असं टेक्नॉलॉजीच्या जगाला वगैरे, ते फारच लांब आहे म्हणजे अजून.
हो. हो. बरोबर. हो. हो, खूप.
<laughs>
ते ऑपरेशनल गाईडलाईन्स आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की promotion of menstrual hygiene among adolescent girls, म्हणजे ज्या मुलींचं वय 10 ते 19 या वयोगटातल्या ज्या मुली आहेत, हे in rural areas, in rural areas, तर त्याच्यासाठी ते बनवलेले हे होते.
Oh, only rural areas. मग ह्याच्यामध्ये फक्त ग्रामीण भागातल्याच मुलींना फोकस केलेला?
नाही, त्याच्यामध्ये कव्हर त्यांनी भरपूर, म्हणजे जवळ हे खूप मोठे गाईडलाईन्स आहेत, म्हणजे बल्की गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी ते सगळंच कव्हर केलं आहे.
ओके. लॉ स्टुडंट पास आउट झाल्यानंतर इंटर्नशिप करतात, कोणातरी मोठ्या वकिलाच्या हाताखाली काम करतात आणि अनेक सोशल इश्यूज बघतात. मग menstrual हायजीन हा विषय पुढे घ्यावा असं तुम्हाला मुळातून का वाटलं आणि कधी वाटलं?
आत्ता जेव्हा कोविडचा आपला काळ होता, तर कोविडच्या काळामध्ये मी ऑनरेबल जस्टिस घुगे यांच्यासोबत लॉ क्लर्क म्हणून काम करत होते औरंगाबाद खंडपीठात. तर ते काम करत असताना तेव्हा लॉकडाऊनची परिस्थिती होती सगळीकडे. लॉकडाऊनची परिस्थिती असताना आपण बघत होतो की रस्त्यावर बरीच लोकं आपल्या आपल्या घरी परत जायच्या दिशेने ते वाटचाल करत होते. एक दिवशी कोर्टातनं घरी जात असताना आणि त्या दिवशी नेमकं मला पाळी आलेली होती, ऊन होतं आणि तुम्हाला आम्हाला म्हणजे ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे की उन्हामध्ये जेव्हा वी आर यूज, म्हणजे आपण जेव्हा तिथे नॅपकिन ठेवलेला असतो तर त्या घामाने होणारा त्रास म्हणजे येणाऱ्या रक्तापासून जो त्रास होतो त्याच्यापेक्षा काही जास्त त्रास त्या घामाचा, त्या म्हणजे चिडचिड होणे, त्या सगळ्या गोष्टी होणे, ते एक होतं. तर घरी येत असताना मी एका बाईला बघितलं आणि मी सहज असं, तेव्हा कुणाची सहसा हिंमत होत नव्हती जास्त की कुणाच्या तरी जवळ जाऊन तुम्ही बोला किंवा हे करा. आणि माझ्या डोक्यात तो विचार होता की माझं पोट दुखतंय आणि म्हणून मला घरी जायचं आहे पटकन. घरी जात असताना त्या बाईला बघितल्यानंतर मी तिला फक्त असंच जाऊन विचारलं की तुम्हाला काही पाणी वगैरे असं काही हवं आहे का म्हणून. कॅज्युअली ती म्हटली की नाही नाही पाणी आहे म्हणून असं. आणि माझ्या त्या डोक्यात थॉट आला की मला इतका त्रास होतोय, जर इन केस ह्या बाईला पिरियड असेल किंवा जर इन केस हिला सपोज पहिला दिवस असेल, दुसरा दिवस असेल, तर हिला आता इथून जायचं आहे, यांचं कुठेच अकोमोडेशनची म्हणजे सोय केलेली नाही आहे. आपल्या इथे पब्लिक टॉयलेट्स खूपच म्हणजे ना याच्यामध्ये असल्यासारखं आहे ते की नाहीच आहेत ते.
किंवा जे आहेत त्याची अवस्था फारच वाईट आहे.
हां, वाईट आहे. तर मी तिला सहज विचारलं की पॅड वगैरे असं काही हवं आहे का म्हणून, तर तिला त्याचं उत्तर नाही देता आलं. म्हणजे तिला मी काय प्रश्न विचारला हे तिला समजलंच नव्हतं. म्हणजे आपण एकदम असं कॅज्युअली विचारतो की बाबा do you need a pad असं periods मध्ये वगैरे, तर तिला विचारलं, तिला ते नाही सांगता आलं. मी ते कॉन्व्हर्सेशन जास्त पुढे नेलं नाही आणि मी तिथून निघून गेले. त्या दिवशी मी स्वतः म्हणजे त्याच्या आधी मीही कधी सर्च केलेलं नव्हतं त्याच्याबद्दल. मग ही चर्चा मी माझ्या काही सिनियर कोलिग्स जे आहेत त्यांच्यासोबत केली की असं काही करता येऊ शकतं का. आम्ही हार्डली 2 ते 3 दिवसामध्ये तो पूर्ण ड्राफ्ट रेडी करून हे PIL दाखल केलं.
वाव.
हां. सगळ्या शाळांचा, काही मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन्सचा, गव्हर्मेंट ऑफिसेसचा आपण सर्वे करून कोर्टाला तो सगळा रिपोर्ट दिला की ही अशी परिस्थिती आहे, चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूशन्समधली ही परिस्थिती आहे, तर रुरल भागातली काय परिस्थिती असू शकते हे आपण कोर्टाच्या लक्षात आणून दिलं.
म्हणजे टॉयलेटशी आणि
टॉयलेट्स किंवा मग अदर प्लेसेस असतील, जसं फॉर एक्झाम्पल कलेक्टर ऑफिस असेल, ह्या अशा ज्या पब्लिक ऑफिसेस आहेत त्याचे तिथली परिस्थिती असेल, तर हा सगळा रिपोर्ट आपण कोर्टाला सबमिट केला आहे. आणि इनफॅक्ट राज्य सरकार आणि केंद्र सरकार ह्या दोन्ही अथॉरिटीजनी याच्यावर खूप पॉझिटिव्ह कॉग्निझन्स, म्हणजे त्यांनी विरोध नाही केला याचा, त्यांनी स्वागत केलं याचं. पण आता वाट आपण त्याची बघतोय की याच्यावर कधी काही फ्रेम होऊ शकेल किंवा व्यवस्थित त्याचं अंमलबजावणी होऊ शकेल.
ओके. एखादं उदाहरण सांगा की तुम्ही जे परिस्थितीविषयी म्हणताय ना की अमुक ठिकाणी कशी परिस्थिती आहे, तमुक ठिकाणी कशी परिस्थिती आहे. आता सार्वजनिक भागांमध्ये म्हणजे सार्वजनिकरित्या आपण जेव्हा वावरतो शहरांमध्ये, लोकल ट्रेन्समध्ये, स्टेशनवरती, बागेमध्ये, तिथे टॉयलेटची अवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण सगळेजण तिकडे जातात रेग्युलरली.
माहिती आहे. बरोबर.
पण तुम्ही जे म्हणताय ती परिस्थिती थोडंसं एखादं उदाहरण देऊन सांगा.
आपल्या इथे Maharashtra मध्ये एक स्कीम आहे, अस्मिता योजना म्हणून, आपण याच्याबद्दल ऐकलेलं असाल. तर या स्कीमच्या अंतर्गत हे शाळांमध्ये वेंडिंग मशीन्स प्रोव्हाइड करणं अशी त्या स्कीमची हे होती, लाईन ऑफ जे त्यांची ॲक्शन होती ती तशी होती.
म्हणजे sanitary pads vending machine.
हां, Vending machine जे आहे ते पुरवणं तिथे. आणि असं असताना त्या स्कीमचा अभ्यास केल्यानंतर मी काही बीडमध्ये एक पाली नावाचं एक गाव आहे, त्या गावात गेले होते. त्या प्रिन्सिपलसोबत मी आधी तिथले जे हेडमास्टर होते मी त्यांच्याशी बोलले. त्यांच्याशी बोलल्यानंतर हे समजलं, त्यांना कुठेतरी असं वाटलं की त्यांच्यावर कुठली तरी ॲक्शन घेतल्या जाईल. पहिल्यांदा तर मी जिथे जिथे ज्या ज्या शाळेत गेले तिथून मला सहकार्य मिळालं नाही, कारण त्यांना कुठेतरी असं वाटत होतं की आता साहजिक आहे, आपण सांगताना असं सांगतो की मी एक लॉ स्टुडंट आहे, मला याची याची गरज आहे म्हणून, तर ते बोलायला तयार होते पण त्याच्याबद्दल काही द्यायला तयार नव्हते. तर पाली त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या शाळेतली परिस्थिती अशी होती की त्या योजनेअंतर्गत तिथे वेंडिंग मशीन उपलब्ध झालेली होती, पण ज्या दिवशी मी तिथे गेले त्या दिवसापासून ती अनबॉक्सच केलेली नव्हती.
ओके. अच्छा.
म्हणजे मशीन तिथे आलेली होती पण त्याचं म्हणजे उद्घाटन सुद्धा झालेलं नव्हतं त्या मशीनीचं.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथले जे टीचर्स आहेत, शिकवणारे किंवा तिथले जे कर्मचारी आहेत, त्यांना त्या मशीनबद्दल काहीही माहिती नव्हती की ही मशीन काय आहे, कशासाठी आहे, परत त्याचा यूज कसा करायचा, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्याच्यासाठी प्रशिक्षण मिळालेलं नव्हतं.
ओ.
हां, तर ही गोष्ट लक्षात आली. काही ठिकाणी मशीन्स होत्या पण मग त्या चालू अवस्थेत नव्हत्या,
किंवा पॅड्स नसतात त्याच्यात.
त्याच्यात पॅड्स नसतात. म्हणजे हे आपण खूपच कॉमन ठिकाणी पण बघतो असं. म्हणजे इवन कॉईन तुम्हाला टाकून जर खालून पॅड रिसीव्ह करायचं असेल तरी बरेच ठिकाण असे आहेत की तिथे पॅड्सच अवेलेबल नाही आहेत.
करेक्ट. आता ही गावातली परिस्थिती आहे, म्हणजे गाव म्हटल्यानंतर आपण म्हणतो की तिथे तर फारच उशिरा पोहोचतात सगळ्या गोष्टी.
परिस्थिती आहे.
त्याच्या कंपॅरिझनमध्ये शहरातलं काय तुमचं निरीक्षण होतं?
नाही, शहरातली परिस्थिती पण शहरात लोकांना माहिती आहे पण परिस्थिती सुधारलेली नाही. म्हणजे मी आता आमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टाची किंवा फॅमिली कोर्टाचीच तुम्हाला अवस्था सांगते की मी कोर्टामध्ये तिथले सुद्धा फोटोग्राफ्स सबमिट केले होते. तिथे वेंडिंग मशीन्स लावलेले आहेत, त्या वेंडिंग मशीन्स चालू अवस्थेत नाही. म्हणजे मी त्याचासुद्धा व्हिडिओ घेतला होता की त्याच्यात आपण 5 रुपयाचा जेव्हा कॉईन टाकतो तो तिथून येतंय की नाही खालून पॅड, तो व्हिडिओसुद्धा शूट करून आपण कोर्टात सबमिट केला होता की डिस्ट्रिक्ट कोर्ट्स, फॅमिली कोर्ट्स या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत याच्यासारख्या इन्स्टिट्यूशन्समध्ये जर असं होऊ शकतं तर आपण जे बोलतोय की गावाच्या ठिकाणी किंवा जिल्हा परिषदच्या शाळेत, तर तिथली अवस्था that is unimaginable. म्हणजे तुम्ही ते इमॅजिन नाही करू शकत.
करेक्ट. करेक्ट. म्हणजे ही सगळी परिस्थिती तुम्ही बघितली, म्हणजे या सगळ्या दरम्यान हा सर्वे करायला साधारण तुम्हाला किती काळ लागला?
हां. हा सर्वे करायला मॅम मला जवळपास 3-3.5 महिने लागले.
तुम्ही PIL दाखल केली, त्याच्यानंतरचं कसे कसे त्याची जर्नी आहे PILची, म्हणजे त्याचे हिअरिंग्स किती झाले, त्यानंतर कोर्टाने राज्यांना काय सांगितलं किंवा Maharashtra राज्याला काय सांगितलं आणि पुढे पुढे त्याचा कसा प्रवास चालू आहे?
आपलं हे जे PIL दाखल झालं आहे ते आपण 2021मध्ये फाईल केलेलं होतं हे PIL. याच्यानंतर जसं मी सांगितलं की कोर्टाने याचं स्वागत खूप चांगल्यारीत्या केलं. याच्यामध्ये मी एकटी नव्हते, माझी एक कलीग होती, तिचं नाव वैष्णवी आहे. Unfortunately now she is no more with us. आणि याच्यामध्ये ॲडव्होकेट विनोद सांगवीकर जे आहेत त्यांनीही खूप सहकार्य, इनफॅक्ट हे त्यांच्या थ्रूच मी फाईल केलं होतं, कारण तेव्हा मी फाईल करू शकत नव्हते, ते त्यांनी मला रिप्रेझेंट करण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी ते फाईल केलं. त्यांच्यासोबत आम्हाला खूप साथ मिळाली मिस्टर अभिनव चंद्रचूड यांची. त्यांनी एकही पैसा चार्ज न करता, म्हणजे कॉज बघून मे बी हे सगळं बघून त्यांनी सांगितलं की हे ते विलिंगली प्रो बोनो ही केस ते कोर्टापुढे सादर करतील म्हणून. हे सगळं झालं. हे आता 2 वर्षापासनं, 3-4 वर्षापासनं आपलं ही याचिका पेंडिंग आहे. पण याच्यामध्ये सबसिक्वेंट डेव्हलपमेंट्स खूप चांगले झालेत. म्हणजे जरी आपल्या प्रेयरपर्यंत अजून कोर्ट म्हणजे माननीय न्यायालय जरी तिथपर्यंत पोहोचलं नसेल तरी याच्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस असे झालेत की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये कोर्टाने डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी यांना नेमलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की त्यांना एक पिरियड दिला आहे, त्याच्यामध्ये 15 दिवसाला जाऊन तुम्ही सरप्राईज इन्स्पेक्शन करावं त्या शाळांमध्ये आणि त्याचा रिपोर्ट सबमिट करावा, असं कोर्टाने सांगितलं.
ओ.
झालं असं की तसे जेव्हा कोर्टाकडनं आदेश आले त्याच्यानंतर सगळीकडे ती हे चालू झाली, हलचल चालू झाली की काहीतरी करायचं आहे. सगळे जे एज्युकेशन ऑफिसर्स आहेत त्यांनी हे केलं, पत्र पाठवले, सगळे पत्रव्यवहार झाले. स्टेट गव्हर्मेंटनी खूप त्याला पॉझिटिव्हरित्या हे केलं. शाळांमधले जी परिस्थिती आहे ती सुधारायला लागली.
आता तुम्ही PIL दाखल केली, त्याच्यावरती डेव्हलपमेंट चालू आहे, पेंडिंग जरी असले तरी सुद्धा त्याच्यावरती काही ना काहीतरी काम चालू आहे.
हां.
तर त्याचं काय म्हणजे डेस्टिनेशन कुठे असेल असं तुमचं मत आहे किंवा तुम्ही विचार केला असेल की हे कुठपर्यंत न्यायचं आहे? कारण PIL म्हणजे काय फक्त PIL आणि त्याचे हिअरिंग्स किंवा त्याची न्यायालयीन सुनावणी होते एवढ्यापर्यंतच ते अवलंबून नसतं.
Correct, correct, correct.
त्याचं काहीतरी एक ठोस निर्णय हा कोणता असावा याच्यासाठी तुम्ही झगडताय.
पहिली गोष्ट तर हे थोडंसं याच्यामध्ये आपल्याला खूप पेशन्स ठेवावे लागणार आहेत, कारण की this is not something small that आपण कोर्टाकडनं याची दाद मागतो आहे. दुसरी गोष्ट की किमान PIL दाखल झाल्यानंतर जे काही डेव्हलपमेंट्स व्हायला लागले, म्हणजे मे बी ते जिल्हा परिषदच्या शाळेचे असो, स्टुडंटसाठी असो, जे डेव्हलपमेंट्स व्हायला लागले ते ॲप्रिशिएबलच आहेत. म्हणजे ते आपण म्हणतो ना की कुछ तो सही, असं जे आपण म्हणतो, तर त्या दृष्टिकोनातनं.
हां.
आणि कुठेतरी असं वाटतं की सिन्स हे पॉलिसी मेकिंग म्हणजे पॉलिसी डिसिजन हे असणार आहे, तर असं वाटतं की त्याचा समावेश म्हणजे आपला प्रयत्न त्याच्यासाठीच आहे की त्याचा समावेश जो आहे तो एसेन्शियल कॉमॉडिटीमध्ये व्हावा, जेणेकरून प्रत्येक स्त्रीला त्याच्यापर्यंत पोहोचता येईल.
म्हणजे जीवनावश्यक गोष्टी.
जीवनावश्यक गोष्टींमध्ये त्याचा समावेश व्हावा, जेणेकरून ती प्रत्येक आणि आपलं असं म्हणणं नाहीच आहे की that should be made free of cost. तुम्ही रिझनेबल लावा, म्हणजे रेशन शॉप्सवर बाकी इतर गोष्टींच्या तुलनेत जसं त्या तिथे मिळणाऱ्या गोष्टींची जी किंमत असते त्या किमतीमध्ये जरी दिलं तरी ते अफोर्डेबल असू शकतं.
आता तू जेव्हा हे PIL करणं, menstrual हायजीनविषयी जाहीर बोलणं, menstrual हायजीन किंवा menstruation, मासिक पाळी हा विषय खूपच काय म्हणतात त्याला, खाजगी असतो अनेकांचा. बरेच जणी त्याच्याविषयी बोलत नाहीत.
हो.
किती अडचणी असल्या, त्रास असला तरीसुद्धा त्याच्याविषयी बोलणं टाळतात.
हो.
तर जेव्हा तू जाहीरपणे याविषयीचं बोलतेस, त्याच्याविषयीचा एक भूमिका घेतेस, तर त्यावेळेला तुझ्या घरच्यांची प्रतिक्रिया कशी आहे? तुझ्या आईची प्रतिक्रिया कशी आहे?
मॅम, मी एका अशा फॅमिलीमधनं येते की तिथे माझ्या आजूबाजूचे जे लोकं आहेत किंवा माझे म्हणजे रिलेटिव्ज असतील, मी ज्या परिसरात राहते तो परिसर असा एक खूप हायफाय सोसायटी वगैरे असं नाही आहे. अगदी म्हणजे गावाचं जसं माहोल असतं तसा असलेला तो परिसर आहे. मी PIL file केल्यानंतर पर्यंत कितीतरी दिवस, म्हणजे त्याची पहिली तारीख होईपर्यंत मी घरी असं काहीच सांगितलेलं नव्हतं, सॉरी, की असं काही मी केलं आहे म्हणून. म्हणजे त्यांना थोडीही आयडिया नव्हती की मी काय करतीये किंवा माझं काय सगळं चालू आहे म्हणून. मला कुठे ना कुठे अशी भीती फक्त असं होतं की माझे पप्पा ते विचारू शकतात की हे काय आहे म्हणून, थोडंसं मनात कुठेतरी असं होतं. पण मग जेव्हा न्यूजपेपरमध्ये ह्या सगळ्या बातम्या यायला लागल्या, म्हणजे माझे जे वडील आहेत, he is a very good reader, म्हणजे त्यांना सगळे न्यूजपेपर वाचून काढण्याची सवय आहे रोजची. ते जेव्हा हे करायला लागले तर त्यांनी ते बघितलं. मग आमच्या इथल्या दिव्य Marathi असो, लोकमत असो, मुंबईचं हिंदू टाइम्सनी कव्हर केलं होतं, द हिंदूने कव्हर केलं होतं. तर ते सगळं असताना त्यांनी तिथे ते माझं सगळं डिस्क्रिप्शन दिलं होतं की लॉची विद्यार्थिनी वगैरे असं सगळं, माझं नाव वगैरे सगळ्याच गोष्टी.
तुझं नाव पण होतं.
मग त्या दिवशी त्यांनी विचारलं की हे तू आहे का, म्हणजे असं तुझं हे केलेलं काम आहे का म्हणून. तर मी त्यांना आधी हा प्रश्न विचारला की तुम्हाला आवडलं का, म्हणजे माझं उत्तर याच्यावर अवलंबून होतं की जर तुम्हाला आवडलं असेल तर मी केलंय <laughs> असं, म्हणजे ते थोडंसं कुठेतरी मनात असतं.
<laughs>
पण ॲट the same time जेव्हा माझ्या आईला समजलं, माझ्या आजीला समजलं, तर त्यांनी या गोष्टीचं खूपच मोठ्या मनाने स्वागत केलं.
मला असं वाटतं की आम्ही लहानपणापासून असं एक वाक्य ऐकलेलं की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये.
हं, हं.
<laughs> पण तुम्ही शहाण्या असाल तर कोर्टाची पायरी चढायलाच पाहिजे, असं महिलांच्या बाबतीमध्ये आता बदल होऊ शकतो.
खरं. हो.
कारण अनेक प्रश्न आहेत महिलांविषयीचे की जे कोर्टामध्ये गेल्याशिवाय सॉल्व्ह होत नाही.
हं.
तर हा विषय कोर्टापर्यंत नेण्याची जी गरज होती ती I think तुमच्याकडनं ती सुरुवात झालेली आहे आणि त्याचा एक खूप चांगला परिणाम येत्या काळात आपल्याला दिसेल असं मला खरंच अपेक्षा आहे आणि त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक.
हं.
मी आज सांगू शकते की पुढच्या येणाऱ्या काळात ना जेवढ्या महिला असतील ज्यांना हे बेनिफिट मिळेल, खरंच जर रेशन दुकानांमध्ये जर sanitary pads मिळायला लागलं ना तर त्या सगळ्या तुमच्या ऋणामध्ये असतील.
हं. <laughs> Thank you so much.